नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा महत्त्वाची आहे, कारण आपण आज चर्चा करणार आहोत अनसीन पॅसेज, म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचा पॅसेज जो आहे त्याची उत्तरं कशा प्रकारे लिहायची यावर चर्चा होईल. आणि त्याचबरोबर Summary Writing, कारण जो अनसीन पॅसेज असतो त्याच्यावरूनच आपल्याला Summary Writing लिहायची असते. त्यामुळं ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे तुमच्या सगळ्यांसाठी, कशा प्रकारे आपण अनसीन पॅसेजवरच्या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो आणि त्याचबरोबर Summary Writing जी आहे ती आपण कशा प्रकारे करतो, या सर्व मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अनसीन पॅसेज जो आहे, तर आपण अनसीन पॅसेजवरती सुरुवातीला काही प्रश्न विचारले जातात. म्हणजे सुरुवातीचा जो पहिला प्रश्न आहे तो पॅसेजच्या अगोदर विचारला जातो, जो A1 असतो, ज्याच्यामध्ये बघा फिल इन the blank आपल्याकडे आलेले आहे. Jaipur was founded by dot dot is first Indian heritage city, आणि त्याच्यानंतर dot dot declare Jaipur as a world heritage city आणि Jaipur is in dot dot state. तर अशा प्रकारे आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला अगोदर पॅसेज जो आहे तो नीट उतारा वाचणं गरजेचं आहे. तर अगोदर आपण उतारा पॅसेज जो आहे तो नीट वाचूयात, समजून घेऊयात आणि त्याच्यानंतर यावर आधारित जे काही प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यांची उत्तरं आपण लिहिण्याचा एक प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जाऊयात पुढे. काय दिलंय? पिंक सिटी जयपूर. जयपूरला काय म्हणतात? Pink city. Declare as a world heritage site by UNESCO. UNESCO काय करते की दरवर्षी वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये एखाद्या शहराला किंवा एखाद्या ऐतिहासिक स्थळाला, नैसर्गिक स्थळाला काय करते बाबा, ॲड करते, सिलेक्ट करते, जेणेकरून त्याचा विकास व्हावा, तिकडे लक्ष जावं. बघा, the decision was taken at the 43rd session of UNESCO World Heritage Committee in the historic city Baku. Baku या ठिकाणी एक अधिवेशन झालं होतं, तिथे हा निर्णय घेण्यात आला. जे अधिवेशन होतं आपल्याकडे 30 जूनला झालं होतं. 30 जूनपासून एक जुलैपर्यंत, काय 30 जून, from 30 June to July 2010पर्यंत. The fortified city of Jaipur, म्हणजे तटबंदी असलेलं जे सिटी आहे, city of Jaipur in India's north western state of Rajasthan. कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे. Okay, was founded in 1727 by Swami Jaisingh second. Swami Jaisingh second यांनी हे निर्माण केलेले एक सिटी आहे. The walled city of Jaipur, जयपूरला काय म्हणतात बाबा? वॉल्ड सिटी म्हणतात. Known for its iconic architectural legacy, म्हणजे एक वारसा आहे त्याला आर्किटेक्चरल, त्याचबरोबर विब्रंट कल्चर आहे तिथलं, made its entry into UNESCO World Heritage Site. Okay, World Heritage Site list, becoming the second city of country after Ahmedabad. म्हणजे अहमदाबाद ही पहिली सिटी अशी आहे की ज्या सिटीचं युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटवरती नाव घेतलं होतं. आणि या अहमदाबादनंतर दुसरी जी सिटी आहे ती आहे पिंक सिटी जयपूर. म्हणजे पहिली जी सिटी आहे जिचं नाव या ठिकाणी घेण्यात आलं होतं वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ती आहे अहमदाबाद. India had propose the nomination of Jaipur as an exceptional urban example in indigenous city planning. Indigenous city planning प्रमाणे या सिटीचं निर्माण झालं होतं. The Ministry of Culture said in a statement. Ministry of Culture यांनी काय म्हटलं गेलेलं आहे बघा, beside an exemplary planning, its iconic monument such as the Govind Dev Temple, City Palace, Jantar Mantar and Hawa Mahal excel in artistic and architectural craftsmanship, म्हणजे कारागिरी आपण त्याला म्हणू शकतो, क्राफ्टमॅनशिपमध्ये कारागिरी of the period. UNESCO seek to encourage the identification, protection and prevention of culture and natural heritage around the world considered to be outstanding value of humanity. म्हणजे युनेस्को काय करतं, अशा प्रकारची जी काही शहरं आहेत चांगली चांगली ती निवडण्यासाठी, आयडेंटिफिकेशन करण्यासाठी एनकरेज करतं. त्याचबरोबर त्या शहरांना किंवा त्या ऐतिहासिक वारसा स्थळांना काय केलं जातं बाबा, प्रोटेक्शन दिलं जातं. त्याचबरोबर प्रिव्हेंटेशन ऑफ कल्चर, तिकडचं जे कल्चर आहे जतन केलं जातं. कशाकडून? युनेस्कोकडून. ओके, आता मागे येऊयात थोडं, आपला जो काही प्रश्न होता त्या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा आपण एक प्रयत्न करूयात. बघा, आपला प्रश्न काय होता पहिला की जयपूर वॉज फाउंडेड बाय. आता जयपूर वॉज फाउंडेड बाय बाबा या ठिकाणी उत्तर आहे Jaipur was founded by Sawai Jaisingh second. म्हणजे तिथं काय आलं तुमचं उत्तर, सवाई जयसिंग सेकंड. ओके, म्हणजे इथं आपल्याकडे येईल Sawai Jaisingh second. Dot dot is the first Indian heritage city. तर अहमदाबाद, मगाशी आपण बघितलं Ahmedabad first heritage city. Dot dot declare Jaipur as a world heritage city. जयपूरला world heritage city कोणी डिक्लेअर केलं तर युनेस्कोने. आणि Jaipur is in dot dot state, कुठल्या स्टेटमध्ये आहे तर ती राजस्थान स्टेटमध्ये झालं. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. दुसरा जो एक प्रश्न या ठिकाणी आपल्याकडे बघा इथं दिलेला आहे की what does UNESCO seek to, what is the consideration to be. बघा, what does UNESCO seek to, बघा युनेस्को या ठिकाणी बघा इथं दिलेलं आहे, या ठिकाणी बघा UNESCO seeks to encourage the identification, protection and prevention of culture and natural heritage around the world consider to be outstanding value of humanity. इथे आपल्याकडे त्याचं या पॅराग्राफमध्ये इथं उत्तर मिळतं, या चार ओळीत त्यामध्ये ते उत्तर देता येईल आपल्याला, बरोबर. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी होतो, find any four adjective from the passage. आता पॅसेजमधले कुठलेही चार ॲडजेक्टिव्ह काढा. आता ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द. जसं जयपूर हे एक नाम आहे, नाव नाही, तर त्या जयपूरला एक पिंक सिटी असं एक आपण म्हणू शकतो, पिंक सिटी जयपूर, म्हणजे जयपूर विषयी अधिक माहिती देणारा शब्द पिंक सिटी. जयपूर काय बाबा, पिंक सिटी आहे, म्हणजे पिंक सिटी हे एक झालं तुमच्याकडं, हे एक ॲडजेक्टिव्ह झालं. त्याच्यानंतर बाबा सिटी, एक सिटी आहे ती कशी आहे, हिस्टॉरिक सिटी, सिटी आहे बाबा ती कशी आहे, हिस्टॉरिक सिटी. तर हिस्टॉरिक हे एक आपल्याकडं हे झालं, म्हणजे आपण म्हणू शकतो एक ॲडजेक्टिव्ह झालं. तर अशा प्रकारे ही ॲडजेक्टिव्ह आपल्याला याच्यामधून शोधायची आहे. तर ती ॲडजेक्टिव्ह या ठिकाणी मी शोधून लिहिलेली आहेत. बघा या ठिकाणी historical, walled, urban, indigenous, iconic, artistic, outstanding culture आणि नॅचरल वगैरे. आणि हे उत्तर आपण मगाशी म्हटलं बघितलं होतं. तर ही दोन प्रश्नांची दोन उत्तर आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणखी एक प्रश्न आपल्याकडे येतो जो आहे ग्रामरचा, do as directed. बघा, Jaipur was founded by Swami Jaisingh, choose the correct voice. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॅसिव्ह व्हॉइसमधलं आहे त्याला आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आणायचं आहे. आता पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जे वाक्य आहे, आता इथं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा जयपूर जे आहे, जयपूर आपल्याकडे समजा ऑब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर वॉज जो आहे तो तुमचा हेल्पिंग वर्ब आहे, त्याच्यानंतर फाउंडेड जे आहे ते तुमचं V3 आहे, इथं आपला आला बाय आला, आणि हा जो स्वामी जयसिंग जो आहे तो आपला यस आहे. पण ज्यावेळेस आपण याला पॅसिव्ह व्हॉइसचं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये करतो रूपांतर, त्यावेळेस आपण काय करतो, पहिला यस लिहितो, Swami Jaisingh, okay, Jaisingh second, okay, Swami Jaisingh second लिहिलं. त्याच्यानंतर मला काय करायचं, आता इथं टेन्स कुठला आहे बाबा, वॉज आलेला आहे, वॉज फाउंडेड, म्हणजे हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, म्हणजे इथं तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आणायचं. मग सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण काय करतो की या ठिकाणी आपल्याकडे बघा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा जर आपण एक विचार केला तर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये काय होतं की फाइंडचं दुसरं V2 वापरतो, फाइंडचं दुसरं फाउंड वापरतो आपण, फाउंड, फाउंड आणि नंतर मग आपल्याकडे हेल्पिंग वर्ब वापरायची गरज नाही, बाय वापरायची गरज नाही, ओ ऑब्जेक्ट जयपूर. तर या ठिकाणी स्वामी जयसिंग फाउंड जयपूर, तर स्वामी जयसिंग फाउंड जयपूर अशा प्रकारे आपल्याकडं हे एक वाक्य इथं तयार होऊ शकतं. ठीक आहे, आता एक गंमत आहे या ठिकाणी, ते आपण बघूयात. तुम्हाला सांगतो की बघा, India has propose a nomination for Jaipur, बरोबर का? India has propose the nomination for Jaipur. इथं काय करायचं बाबा, frame WH question to get the underline part as an answer. तर इथं बघा अंडरलाईन पार्ट जो आहे ना हा, हे आन्सर आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय बाबा, इंडिया हॅज प्रपोज, बाबा या ठिकाणी हे आन्सर आलं पाहिजे. आता इथं हॅज आहे तर पहिली इथं बघा या ठिकाणी WH question काय सुरुवात करत असताना इथं उत्तर आपल्याकडे येतं what had India propose. म्हणजे या ठिकाणी इंडिया, भारताने काय प्रपोज केलं बाबा, कोणाला प्रपोज केलं, तर नॉमिनेशन फॉर जयपूर. जयपूरला <clears throat> भारताने काय प्रपोज केलं तर what had, इथं असं येईल की what had India propose आणि नंतर मग प्रश्नचिन्ह. यावरती आपण सेपरेटली चर्चा करूयात ग्रामरच्या या भागावरती. पण तत्पूर्वी आपण एक प्रश्न आणखी इथं आहे की बघा की do you like to visit the historical place, why? तर इथं तुम्ही याचं उत्तर लिहिताना ज्यावेळेस पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न येतो त्यावेळेस आपण उत्तर लिहिताना काय करायचं की बाबा आपल्याला जे विचारलं की बाबा तुम्हाला हिस्टॉरिकल प्लेस आवडतं का, तर तुम्ही बोला yes, I like to visit historical place, okay, I like to visit historical place असं एक वाक्य लिहिलं. आता त्याच्यानंतर इथं बघा do you like आहे ना, तर do you लाईकच्या ऐवजी आपल्याला काय करायचं, फक्त आय लिहायचं, I like to visit historical place, okay, एवढं झालं. आणि त्याच्यानंतर बाबा व्हाय का, because we got Because when we मतलब we got knowledge, we learn more things about our history when we visit the historical place. ज्यावेळेस आपण हिस्टॉरिकल प्लेसला व्हिजिट करतो त्यावेळेस आम्हाला खूप साऱ्या नॉलेज मिळतं, इतिहासाचं आपल्याला नॉलेज मिळतं, या सगळ्या गोष्टी मिळतात आपल्याला. ओके, अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहू शकतो. जे उत्तर तुम्हाला या ठिकाणी इथं आहे बघा, इथं आपण त्याचं उत्तर काढून ठेवलेलं आहे की I like to visit historical place because it's add to our knowledge about the history of our country. We can understand the importance of art, painting and creativity of the people in past. पास्टमध्ये लोकांनी जी काही चांगली कामं केलेली आहेत, आर्ट आहे, पेंटिंग्स केलेले असतील, क्रिएटिव्हिटी आहे, त्या संदर्भात आपल्याला माहिती मिळते. ओके, आता हे 5 प्रश्न जे झाले, आता हे प्रश्न तर झाले, पण याच्याबरोबर आपल्याला काय करावं लागतं, यामध्ये आणखी एक प्रश्न आहे की पुढचा जो प्रश्न आहे Summary Writing. Summary Writing आपल्याला याच पॅसेजची करावी लागते. तर ती Summary Writing करताना मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, एक आयडिया सांगणार आहे. कारण Summary Writing करताना प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का, आपल्याला वाक्य तयार करता येत नाही, वाक्य तयार करताना अडचणी येतात, नेमकं काय लिहावं तो एक मोठा प्रश्न आपल्याकडे असतो. तर इथं ती वाक्य कशी शोधायची, कुठून शोधायची, कारण विषय काय होतो माहिती आहे का, तुम्ही पॅसेजमधली वाक्य जशीच्या तशी वापरू शकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या भाषेमध्ये ती वाक्य लिहिणं खूप गरजेचं आहे. तर पॅसेजमधली वाक्य न वापरता तुमच्या स्वतः कशी वाक्य तयार करता येईल त्यावरती आपण लक्ष केंद्रित करू. बघा, क्वेश्चन नंबर 4A मध्ये आकलनासाठी दिलेला नॉन टेक्च्युअल पॅसेज जो आहे, नॉन टेक्च्युअल पॅसेज जो आपल्याकडे दिलेला गेलेला आहे, ओके, त्याची समरी सारांश लिहिताना दिलेल्या विषयाला अनुसरून आकर्षक शीर्षक टायटल देणं खूप गरजेचं आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे आपल्या शब्दात मांडण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. शक्यतो दिलेल्या पॅसेजमधील वाक्य जशीच्या तशी लिहू नयेत. महत्त्वाचे मुद्दे मर्यादित वाक्यात हे लिहावं आणि समरी लिहिताना उतार्यावरील सर्व महत्त्वाचे मुद्दे अंतर्भूत करून सारांश स्वतःच्या शब्दात लिहा. आता स्वतःच्या शब्दात सारांश लिहित असताना बघा, तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जर वाक्य तयार करताना जर अडचण आली तर काही वाक्य आपल्याकडे आयती आहेत, ती वाक्य कुठली ते आता मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, इथं आपण हे काय फिलिंग the हे केलं, त्या मगाशी स्वामी झालं होतं सवाई. बघा, Jaipur was founded by Sawai, आपल्याला माहित होतं सवाई जयसिंग, जयसिंग बघा कोण आहे बाबा इथं, बघा इथं नाव दिलेलं आहे Sawai Jaisingh. Jaipur was founded आहे Sawai Jaisingh Singh second, Sawai Jaisingh second ही उत्तर होते बरं का, Founded by Sawai Jaisingh second. Okay, हे एक वाक्य होतं इथं. Is the first Indian heritage, हे अहमदाबाद होतं, ह्याला बाजूला ठेवा. युनेस्को, त्याच्यानंतर जयपूर is in कुठला स्टेट बाबा, राजस्थान होतं. ओके, मग आता बघा याच्यावरती तुम्ही ज्यावेळेस लिहाल तर तुम्हाला 3 वाक्य इथं आयते मिळाली आणि ती एकदम परफेक्ट आहेत. हे पहिलं वाक्य, हे दुसरं वाक्य, हे तिसरं वाक्य, 3 सेंटेन्सेस तुम्हाला आयते मिळाले आहेत. ही 3 सेंटेन्सेस जी आहेत ती उतार्यामध्ये जशीच्या तशी नाही आहेत. तर मित्रांनो बघा, ही टेक्निक वापरून आपल्याला 3 सेंटेन्सेस मिळाले. 3 सेंटेन्स खूप महत्त्वाचे, या 3 सेंटेन्सने आपण सुरुवात करू शकतो. आता इथं तुम्हाला टायटल देत असताना समरी रायटिंगमध्ये पिंक सिटी, Jaipur. हे झालं तुमचं टायटल. ओके, टायटल झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस लिहाल मग इथं पहिली गोष्ट, पहिलं काय लिहिलं पाहिजे बाबा, हे राजस्थान स्टेटमध्ये pink city Jaipur is in Rajasthan state. Okay, वाक्य तयार झालं, ती राजस्थान स्टेटमध्ये आहे. UNESCO declare Jaipur as world heritage city in, ते साल कुठलं होतं ते वाटलंच तर लिहा. आणि त्याच्यानंतर Jaipur was founded by Sawai Jaisingh. Jaipur जे आहे ते फाउंडेड कोणी केलं? Founded by Sawai Jaisingh. किंवा आता याचं तुम्ही हे जे वाक्य आहे फाउंडेड बाय सवाई जयसिंग, या वाक्याचा तुम्ही हे जे पॅसिव्ह वाईजमधलं वाक्य आहे त्याला तुम्ही ॲक्टिव्ह वाईजमध्ये करा. जसं मगाशी आपण तिथं केलं, हे वाक्य न लिहिता त्याला तुम्ही काय करा, ॲक्टिव्ह वाईजमध्ये करा की Sawai Jaisingh found Jaipur, Sawai Jaisingh found Jaipur, अशा प्रकारे आपण या ठिकाणी लिहू शकतो. तर इथं या वाक्यांचा आपल्याला वापर करता येऊ शकतो. आणि त्याच्यानंतर मग बाकी साधी साधी सोपी सोपी वाक्य जे आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. तर याच्यामध्ये वाक्यरचना तयार करताना तुमचं व्याकरण किती महत्त्वाचं होतं, त्या ग्रामरच्या काही भाग जे आहेत त्याचा इन्क्लूड आपल्याला या ठिकाणी केला पाहिजे. तर इथं बघा, Jaipur declare, sorry, pink city Jaipur declare as a world heritage site by UNESCO, the decision was taken. मग इथं लिहायचं बाबा पिंक सिटी जयपूर च्या संदर्भात आपल्याला फक्त डिटेल्समध्ये काही गोष्टी लिहायच्यात. फक्त एक लक्षात घ्या की वाक्य तयार करत असताना आपल्याला आपण ते जे काही वाक्य तयार करू ती जी वाक्य आहेत ती सगळी वाक्य जी आहेत ती आपल्या मनाची असली पाहिजे. पहिली गोष्ट याच्यातले मेन बुलेट पॉईंट काय आहे त्याला आपण थोडंसं हे केलं पाहिजे. पहिली गोष्ट declared as world heritage site by UNESCO. Okay, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हा मुद्दा आला पाहिजे. बाकी काय कुठं ते जाऊ द्या बाबा, कुठं ती सभा झाली वगैरे काय नाही. आता जयपूरच्या संदर्भात जर आपण माहिती घेतली तर त्याच्यानंतर बाबा इथं बघा, the fortified city Jaipur in India's north western state of Rajasthan. राजस्थानमध्ये आहे बाबा. ओके, राजस्थानमध्ये जयपूर आहे आणि सवाई जयसिंग यांनी बाबा हे फाउंडेड केलेलं आहे. ओके, फाउंडेड बाय आपण डायरेक्ट लिहू शकतो, ती तारीख न लिहिता मगाशी म्हटलं ते जे वाक्य आहे तिथं होतं आपल्याला. Okay, Jaipur known for its iconic architectural legacy and vibrant culture made its into the UNESCO World Heritage Site, becoming the second city of the country after Ahmedabad. मग इथं लिहू शकता तुम्ही की बाबा जयपूर इथं लिहा बाबा Jaipur becoming the second city of the country after Ahmedabad. Okay, असं एक वाक्य तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. जे मगाशी ते चौथं वाक्य होतं तेच लिहू शकता त्याच्यामध्ये. India had propose the nomination of Jaipur as an exceptional urban example in indigenous city. बघा आता याचं तुम्हाला डायरेक्टली आपण उत्तर बघूयात कशा प्रकारे लिहिलं. पण एकंदरीत एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काही ट्रिक्स ज्या दिल्या होत्या त्या ट्रिक्सचा तुम्ही पुरेपूर वापर करा मित्रांनो, की कशा प्रकारे आपण एखादं Summary Writing लिहू शकतो. Summary Writing लिहिताना कधी कधी आपल्याला काही काही वाक्य जी आहेत ती आयती मिळतात, जी वाक्य आपल्याला फिलिंग the ब्लँक्समध्ये असू शकतात. तर ती वाक्य जी आहेत त्यांची जी उत्तरं आपण लिहून जी वाक्य तयार करतो त्याचा वापर आपण या ठिकाणी समरी रायटिंगमध्ये करू शकतो. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला फायदा होईल त्याचा. म्हणजे ती वाक्य पॅसेजमध्ये तर नसतातच, परंतु त्या वाक्यांचा ती जी वाक्य आहेत ती पॅसेजमधल्या कंटेंटवर आधारित असतात. बघा, Jaipur which is situated in India, north western state Rajasthan, was founded in 1729 by Sawai Jaisingh second. बघा, हे त्याचं उत्तर आहे आपल्या समरी रायटिंगचं. तर याच्याकडे बघा कशा प्रकारे हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर एकंदरीत काही टिप्स मी देण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे आपण Summary Writing करू शकतो. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ मित्रांनो आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, इंग्लिशच्या जर का तुम्हाला नोट्स हव्या असतील सर्व टॉपिकवरच्या इम्पॉर्टंट नोट्स, तर त्या नोट्स तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळतील. आता त्या नोट्स आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करायच्या ते आपण बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या PDF file जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स. बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती, या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग 1च्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाल्या की लगेच गणित भाग 1च्या आहेत, गणित भाग 1 झाला की मग लगेच 2, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट PDF मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.